खुला आसमानतर्फे आणि वाईड विंग्स मीडिया ही पुण्याची जी कंपनी आहे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण येत्या 24 तारखेला संध्याकाळी 6 वाजता लोकमान्य रंगमंदिरमध्ये 'ओ गानेवाली' नावाचा एक कार्यक्रम करतो. या कार्यक्रमाची मूळ संकल्पना आणि याचं लेखन जे केलंय ते अवंती पटेल ही आहे. अवंतीची ओळख एका वाक्यात सांगायची झाली तर अवंती ही इंडियन आयडॉलची टॉप 10 फायनलिस्ट होती आणि तिच्यासोबत जी गाणार आहे ती ऋतुजा लाड, ही सुद्धा सारेगमप मला वाटतं 6वा का 7वा सीझन, ते मला आठवत नाही आहे, पण त्याची सुद्धा ती एक कंटेस्टंट होती. या कार्यक्रमाचं एक मुख्य वैशिष्ट्य हे आहे की शोभा गुर्टू ह्या बेळगावच्या होत्या आणि त्यांचा जन्म आजपासून बरोबर 99 वर्षांपूर्वी बेळगावात झाला असं आपल्याला माहिती आहे. तर शोभा गुर्टूंचं जे कार्य आहे त्यांना ठुमरी क्वीन असं म्हणायचं. तर त्यांच्या कार्याचा सन्मान, त्या कार्याची अजून परत एकदा पुनर्उजळणी आपण म्हणू, या निमित्तानं आपल्या सगळ्यांना व्हावी या हेतूनी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो. ठुमरी, दादरा, कव्वाली, गझल हे जे उपशास्त्रीय गायनाचे प्रकार समजले जातात, त्या गायनाच्या प्रकारांना जे काही वलय निर्माण झालं, जे काही त्याच्यामुळे हे सगळे प्रकार ओळखले जाऊ लागले असं वाटतं, त्यातल्या ह्या 4 गणिका आहेत ज्यांच्या आयुष्यावरती बेतलेला हा कार्यक्रम आणि म्हणूनच त्या सगळ्या गाणेवाली, नाचणेवाली आहेत. पण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, त्यांनी आत्तापर्यंत उपशास्त्रीय संगीताच्या इतिहासासाठी दिलेलं योगदान हे आपल्याला या कार्यक्रमातून समजून घ्यायचं आहे. आणि या निमित्तानं आपण त्यांना पण थोडं जवळून अनुभवणार आहोत. त्यामध्ये असंच होणार आहे की अवंती आणि ऋतुजा त्यांचे काही महत्त्वाच्या रचना सादर करणार आहेत आणि त्या रचना सादर करता करता ते त्यांच्याच आयुष्यातले किस्सेही आपल्याला उलगडून सांगणार. जवळजवळ 90 ते 100 मिनिटांचा हा प्रयोग आहे आणि मला वाटतं हिंदी, उर्दू, इंग्लिश या भाषांमध्ये हा प्रयोग पुढे पुढे सरकत जातो. हा पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2 की वाईड विंग्स मीडिया कंपनी ही जी आहे ती आपल्या बेळगावचाच आणि माझा मित्र कुशल खोत याची आहे. साधारण 1.5 वर्ष झालं मी कुशलसोबत बोलतोय आणि यांना त्या प्रकारे बेळगावात वाईड विंग्स मीडिया आलं पाहिजे यासाठी मी प्रयत्नशील होतो. ते आत्ता कुठेतरी अचीव झालं.
कुशल पुण्यामध्ये या कंपनीमार्फत वेगवेगळे कार्यक्रम, नाट्यप्रयोग, नाट्य महोत्सव नुसतं पुण्यात नाही तर जगभरात ऑर्गनाईज करत असतो. आत्ता आपण जेव्हा बोलतोय तेव्हा कुशल लंडनमध्ये आहे. तो आत्ता ऑलरेडी एका कवितांचा कार्यक्रम ह्या सॅटर्डे संडेला लंडनमध्ये करतोय. सो या निमित्तानं मला हे पण आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायला आवडेल की जेव्हा आपण असं म्हणतो की नाटकात पैसा नाही, मग ह्याऊ नाही आणि त्याऊ नाही, त्यावेळेला आपल्यातलीच काही जण आत्ता वेगवेगळ्या ठिकाणी राहून वेगवेगळ्या पद्धतीचं काम करून पैशाची निर्मिती करतायत, व्यवसायाची निर्मिती करतायत. आणि या निमित्तानं कुशल आपल्यासमोर आपल्यासमोर कुशलनी यावं हा माझा हेतू होता. त्यामुळं आणि अजून एक तिसरा एलिमेंट, कुशलचीच अजून एक कंपनी आहे तिकीट खिडकी नावाची, ज्याच्यातून ते ऑनलाईन तिकीट बुकिंग करता येतं बुक माय शो सारखं. तर तिथे जाऊन तिकीटं बुक करता येतात ह्या प्रयोगाची. सॅडली आमचं असं, सॅडली किंवा काही म्हणू आपण त्याला, पण आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठलाही कार्यक्रम फुकट नाही करायचा. कुठलीही कला ही लोकाश्रयी असते. लोकांच्या योगदानामुळे, सहभागामुळे, सहयोगामुळे हे शक्य होतं. त्यामुळं नेहमीच आम्ही असा प्रयत्न करतो की लोकांकडनं एक छोटंसं का होईना पण कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या निमित्तानं आम्हाला घेता आलं.